नमस्कार. ॲडव्होकेट जोशींचा खरा चेहरा आता मधुभाऊंसमोर आलेला असतो. त्यामुळे अर्जुन किती चांगला आहे हे मधुभाऊंना कळून चुकलेलं असतं. मधुभाऊ काही न बोलता घरी आलेले असतात आणि घराचं कुलूप उघडतात. तेव्हा सायली लगेच मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ अहो काय झालं, कुठे होतात तुम्ही? अहो मला काहीतरी सांगा ना, किती वेळ वाट बघतेय मी तुमची, अहो काय झालं बोला ना. तेव्हा मधुभाऊ काहीच बोलत नसतात. त्याच वेळेला कुसुमताई मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ तुम्हाला एक गोष्ट सांगू का? खरंच सांगते, कारण ती गोष्ट तुम्ही ऐकावी अशी माझी इच्छा आहे. मधुभाऊ आज ॲडव्होकेट जोशींचा खरा चेहरा तुमच्या समोर आला, पण त्यानंतर मात्र तुमचा चेहरा सापच पडला का? असं का मधुभाऊ, तुम्हाला कळतंय का? तेव्हा मधुभाऊ बोलतात, हे बघ कुसुम, मला तुझा बोलण्याचा अर्थ सगळा समजतोय, पण आता मला या गोष्टीवरती चर्चा करायची नाही. तेव्हा कुसुमताई बोलते, का चर्चा करायची नाही? कारण अर्जुनचं खरं रूप तुमच्या समोर आलंय म्हणून. तुम्हाला कळलं ना अर्जुन कसा आहे ते? खरंच तो खूप चांगला आहे, त्याने हे सर्व केलं असेल, पण तेव्हाची परिस्थिती तशी होती, तेव्हा ती दोघं तशी वागली, पण अर्जुन तुम्हाला वाटतो तेवढा वाईट नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, हो पण त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं ना? तेव्हा मात्र अर्जुन बाहेर दरवाजातून बोलतो, हो मधुभाऊ हो, आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं कारण आम्हाला ते करावं लागलं. खरं सांगायचं तर मला तर आज इच्छा सुद्धा नाही कोणत्याच गोष्टी बाबतीत बोलायची, पण खरं सांगू का मधुभाऊ, मी आज कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं, मी मान्य करतो, पण तेव्हा नाईलाज होता, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती म्हणून केलं होतं, पण नंतर मी सायलीच्या प्रेमात कधी पडलो ते मलाच समजलं नाही. मी सायलीच्या प्रेमात अगदी वाहवत गेलो, पण त्यांना सांगायची मात्र वेळ मला कधीच भेटली नाही. खरं सांगायचं तर मला अजिबात तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. मधुभाऊ तुम्ही जे वागता जे करता ते खूपच चुकीचं आहे आणि मला या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही. मधुभाऊ आता बस झालं, आता मला तुमच्या या बोलण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, बस झालं, अरे वेळ हातातून निघून गेली, तुम्ही जर का वेळेवरती सगळ्या गोष्टी घरच्यांना सांगितल्या असत्या तर बरं झालं असतं, सगळ्यांनी समजून घेतल्या असत्या. त्या प्रियाने आणि त्या अस्मिताने त्यांच्या पद्धतीने घरच्यांच्या मनात विष घालवलं नसतं, पण तुम्हाला मात्र त्याची जाणीवच नव्हती. अरे मान्य आहे ना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, पण तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगू तर शकत होता. तेव्हा अर्जुन बोलतो, मधुभाऊ खरंच मला माफ करा. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, झाली त्यांच्याकडून चूक, पण ही एक चूक सोडल्यास त्यांच्याकडून अशी कोणती चूक झाली मला सांगाल का?
कारण मला असं नाही वाटत की त्यांच्याकडून अशी कोणतीही दुसरी चूक झाली. मला आता काही ऐकायचं नाही. आता बस झालं. मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर मधुभाऊ, तुम्हाला माहिती तरी आहे का, आज मी तुमच्या अपरोक्ष अर्जुनच्या हातात चावी दिली होती. अर्जुनला सांगितलं होतं की सायली घरात एकटीच आहे, तू जाऊन भेट. मधुभाऊ, मला माफ करा, पण दोन प्रेम करणाऱ्यांना मी असं भेटण्यापासून नाही थांबू शकत. माझी इच्छा होती की त्या दोघांनी भेटावं, त्या दोघांनी त्यांचं प्रेम व्यक्त करावं, पण तुमच्यामुळे, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे अर्जुन इथे आला नाही. कारण अर्जुनला तुमच्याशिवाय सायलीला भेटायचं नव्हतं. अर्जुनने ठरवलं होतं की काही झालं तरी मधुभाऊंच्या अपरोक्ष मी सायलीला भेटणार नाही. एक खोटं बोललोय आणि ते लपवण्यासाठी मला किती धडपड करावं लागतंय ते माझं मला माहिती. पण आता मात्र बस झालं. आता मला कोणतंच खोटं बोलायचं नाही. आता जे झालं ते झालं. आता सर्व गोष्टी सोडून द्या. आणि खरं सांगायचं तर आता बस करा मधुभाऊ, खूप झालं आता. मला तुमचं हे वागणंच मुळात पटत नाही. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, अरे बस करा, नका लाजवू मला. चुकलंय माझं, मी मान्य करतो. हवं तर हात जोडून अर्जुन मी तुझी माफी मागतो. तेव्हा अर्जुन बोलतो, मधुभाऊ तुमचे हे हात माझ्या डोक्यावरती फक्त असू द्या. मला तुमची गरज आहे. माझ्या आयुष्यात माझी सायली तर परत मिळणारच, पण मिसेस सायली मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. तुमचं माझ्यावरती प्रेम आहे? तेव्हा सायली बोलते, हो अर्जुन सर, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. तेव्हा मधुभाऊ बोलतात, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमचं जर का दोघांचं एकमेकांवरती खूप मनापासून प्रेम असेल तर तर मला अजिबात असं वाटत नाही की कोणीही तुमचं प्रेम नाकारू शकतं. काही झालं तरी तुमचं प्रेम जिंकणारच. काही झालं तरी माझी पूर्णपणे खात्री आहे की तुमच्या प्रेमाला कोणाचीही नजर लागणार नाही. आजपर्यंत मी जे काही केलं ते केलं. मी आता तुमच्यावरती विश्वास ठेवतो. माझा माझा तुम्हाला पाठिंबा आहे. तुम्ही दोघांनी पुढे व्हा. मी कल्पनाताईंशी बोलेन, पूर्णा आजींशी बोलेन, पण ते माझं ऐकतील असं नाही ना, कारण त्यांची मनं दुखावले. अर्जुनराव, तुम्ही मान्य करा. खरं सांगायचं तर तुमच्या या अशा वागण्यामुळे आमची सर्वांची मनं दुखावली गेली होती. तेव्हा अर्जुन बोलतो, हो मधुभाऊ, मला कळतंय, कळतंय मधुभाऊ, मला सगळं समजतंय, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका. आम्ही एकेकाचं मन जिंकू. त्यावेळेला सायली बोलते, हो आम्ही नक्कीच एकेकाची मनं जिंकू. आणि त्यावेळेला अशी वेळ येईल की एक ना एक दिवस सगळ्यांची मनं जिंकून आम्ही पुन्हा एकदा थाटामाटात लग्न करू. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात हो. तेव्हा सायलीला खूपच आनंद होतो. त्याच वेळेला मधुभाऊ सायलीच्या जवळ जातात आणि सायलीला बोलतात, सायली बाळा, मी माझ्या संस्कारावरती संशय घेतला, पण तू मात्र माझे संस्कार विसरली नाहीस. तू मात्र माझ्या संस्कारांचं पालन केलंस. तू जे काही केलंस ते तुझ्या बापासाठी केलंस, पण तुझं अर्जुन सरांवरती प्रेम असून सुद्धा तू त्यांना सांगितलं नव्हतंस. तू त्यांच्या जवळ जाण्याचा कधी प्रयत्न सुद्धा केली नाहीस. तुझी मर्यादा तू चांगलीच राखलीस. तेव्हा मात्र सायली बोलते, बस झालं मधुभाऊ, अहो तुम्ही माझी माफी मागावी अशी माझी इच्छा नाही. मला फक्त एवढंच सांगायचंय की अर्जुन सरांवरती माझं मनापासून प्रेम आहे आणि त्यांच्याशिवाय मी नाही राहू शकत. मला मान्य आहे माझं चुकलं, पण काही झालं तरी मी तुमच्यासोबत कायम आहे. मला मात्र आता तुमच्यासोबत कोणतीच गोष्ट लपवून करायची नाही. तेव्हा मधुभाऊ बोलतात, हो ना, मग तू काळजीच करू नकोस, तू कधीच कोणतीच गोष्ट लपवून करणार नाहीस. आता मात्र सगळं सगळं नीट होईल. पण एक गोष्ट मात्र दोघांनी लक्षात ठेवायचं, आता घरच्यांपासून काही लपवायचं नाही. जे काही होईल ते होईल, पण समोरासमोर व्यक्त व्हायचं. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हो मधुभाऊ, आता आम्ही ठरवलंय समोरासमोर सगळं व्यक्त व्हायचं. काही झालं तरी कोणतीच गोष्ट आता अशा रीतीने करायची नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मधुभाऊंना खूपच बरं वाटलेलं असतं. मधुभाऊंनी त्या दोघांनाही एकत्र मिठीत घेतलेलं असतं. तेव्हा कुसुमताई म्हणते, मधुभाऊ, या दिवसाची मी आतुरतेने वाट बघत होते, कारण मला पूर्णपणे माहिती होतं की तुम्ही कधी नाही कधीतरी या दोघांना समजून घ्याल, कधी नाही कधीतरी या दोघांच्या पाठीशी ठामपणे उभे राहाल. आणि मधुभाऊ, तुम्ही हे सर्व करून दाखवलं. आज मात्र मला या गोष्टीचा खूपच आधार वाटतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मधुभाऊ सगळ्यांची मनं वळवू शकतील का आणि सायली अर्जुनचं लग्न थाटामाटात लावू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.